सोलापुरात जड वाहतुकीनं पुन्हा एक बळी घेतला. एका बेचाळीस वर्षीय युवकाचा बल्करखाली येऊन मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, शनिवारी आठ जून रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शांती चौक इथं एम एच तेरा सी एफ तेहतीस छप्पन्न या मोटारसायकलीला एम एच बारा व्ही एफ एक्क्याऐंशी नव्याण्णव या सिमेंट बल्करनं जोराची धडक दिली. यामध्ये सुनील शिवाजी पवार वय बेचाळीस, राहणार गजानन शाळेजवळ, स्वागतनगर, सोलापूर हा युवक मृत्युमुखी पडला. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्यांचे दोन तुकडे झाले. घटनेची माहिती मिळताच जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथं पाठवण्यात आला. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. या अपघातामुळं पुन्हा एकदा सोलापूरकरांच्या मनात भीती निर्माण झाली असून जड वाहतूक ही अजून किती जणांचा बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे.